आप देख रहे हैं K1 news Maharashtra, Jintur. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्या परिसराची दयनीय अवस्था, जयंतीपूर्व महापालिकेच्या तातडीच्या हस्तक्षेपाची गरज. परभणी. परभणी शहरातील मध्यवर्ती बसस्थानकाजवळ उभ्या असलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसराची दुर्व्यवस्था दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. पावसामुळे साचणारे पाणी, निर्माण होणारा चिखल तसेच बेजबाबदार वाहतुकीमुळे परिसरात अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिकांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी याबाबत आज महापालिका आयुक्तांकडे निवेदन देऊन तातडीची कारवाई करण्याची मागणी केली. जयंतीच्या पार्श्वभूमीवर चिंता. दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. विशेषतः मातंग समाजासाठी हा दिवस गौरवाचा असतो. यावेळी हजारो नागरिक पुतळा परिसरात एकत्र येतात. मात्र जर पावसाचे पाणी परिसरात साचले तर कार्यक्रमात अडथळा येण्याची तसेच अनुसूचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.